सलग चौदा वर्ष मंत्री पाच वेळा आमदारकी यालाच म्हणतात राजा तुपाशी जनता उपाशी वर्षानुवर्ष जनतेला टोप्या घालणारे हे आहेत शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे तब्बल चौदा वर्ष मंत्रीपदाच्या आणि पाच वेळा आमदारकीच्या खुर्चीत बसून त्यांनी फक्त मलाई खाण्याचं काम केलं मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग इथे चिक्कार साखर कारखाने भले मोठे हॉटेल सुद्धा आहेत इथल्या हॉटेलच्या स्विमिंग पूल मध्येही पाणी असतं पण इथल्या जनतेला प्यायला मात्र पाणी नाही जातीय तेड निर्माण करण्याचं नियोजन यांना बरोबर जमतं पण पाण्यासाठी यांना नियोजन करता आलं नाही काहीच विकास नाही अजिबात झिरो विकास आहे आम्ही चार पाच वेळेस निवेदन देवदेव देव, देव दमलेलो त्या पाण्याच्या समक्ष आहेत रस्त्याचे जास्त जे मशानभूमी आहेत आर्थिक बाजू म्हणजे सगळ्या समक्ष आहेत शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही शिव रस्ते नाहीत मराठवाड्यातील लाखो गावकऱ्यांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे पद होत तरीही तुम्हाला ग्रामस्थांचा विचार का करावा असा वाटला नाही लोकांचे बळी गेल्यावरच तुम्ही जागे होणार का बारसवाडा येथील गल्हाटी मध्यम प्रकल्प गेली कित्येक वर्ष ठाक पडल्यानं दुधना नदीकाठी एक्सप्रेस कालव्यासाठी प्रयत्न न केल्यानं जवळपास सत्तर गावात जलसंकट निर्माण झालाय त्यामुळे नागरिकांसह मुक्या जनावरांना पाण्यासाठी मरमर करावी लागते तुम्ही वाहतूक सुविधा सुधारून पक्के रस्ते बांधून देणार होतात त्याचं काय झालं आणि यासाठी मिळालेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचं काय केलं तुमच्या फसवेगिरीमुळे पंचेचाळीस गावातील लाखो नागरिक रोज जीव रस्त्यावरून ये जा करतात कारखाने आहेत ना आमच्या गावातून पाईपलाईन गेलेली पण आम्हाला गावाला पाईपलाईन घेते आता आमच्या गावातूनच कारखान्याला आहे कारखान्याला पाणी जाते पण माझा आमच्या जनावरांना टोपलं पाणी आमदार घ्यायचे काहीच नाही दिसला दुसऱ्या टप्प्यावर कामं करतो कार्यकर्ते ते काहीच करून देत नाहीत आमच्या गरीब माणसाला जर पण आणतेस धमकी देस काही तर अशी कागदपत्र झाली हे डांबरवर झालेला पाहिलं अडचण काय शिक्षण नाही काही नाही बरोबर मराठा आरक्षणाच्या नावाखाली मराठा बांधवांची कायम दिशाभूल करत राहिलात अरे तुम्ही तर सत्तेसाठी स्वतःच्या समर्थकांवर हल्ला घडवून आणला शी की येते आम्हाला तुमची मला जायला रस्ता नाही आता या लोकांना शेतकऱ्याला आता काय ते डी मध्ये रोड झालेला आहे म्हणजे आणि तिथे विचारलं तर रोडच गायब आहे म्हणजे एम डी आर मध्ये गेला म्हणे आता खाऊन टाकला रोड त्यांचे कार्यकर्त्यांनी आणि आम्हाला जायला रस्ता नाही आम्ही त्याला विचारलं तर ते म्हणे रोड झालेला आहे मला आणि आता इथे आम्हाला रस्ता नाही बघा तुम्ही वाटला रस्ता काय नाही मेलेल्याच्या ताळूवरच दोन्ही खाणारे तुम्ही नीचपणाचाही कळस गाठला कोरोना काळात लस घोटाळा केला एवढे पैसे खाऊनही तुमचे खिसे भरले नाही म्हणून गरीब शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे करोडो रुपये खाल्ले लाज नाही वाटली तुमचे साखर कारखाने शिक्षण संस्था सूद गिरण्या महाविद्यालयातील काळ्या धन्यांची यादी आता लोकांना तोंडपाठ झालीये टोपे साहेब आता तुम्ही जनतेला टोप्या घालू शकणार नाही ते जे आमदार टोपे हे त्या ट्याके काहीच काहीच नाही त्यामुळे कामं करतो काय ते काहीच करू देत नाही पुन्हा तुमच्या थापांना आम्ही बळी पडणार नाही सतत विरोधकांवर बिनबुडाचे आरोप करत राहिला पण तुमच्यावरच्या आरोपांचं काय याची उत्तर कोण देणार